नमस्कार मंडळी, मी जीवन गोपी Jeevan Harigram चॅनलवरती तुमचं मित्रांनो मनापासून स्वागत करते. तसेच मित्रांनो, महाराष्ट्राचे आराध्य श्री छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शन झालेल्या रायगड भूमीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते मित्रांनो. मित्रांनो, काल गेलो होतो ओवल्या अड्ड्यामध्ये मित्रांनो. तर मित्रांनो, ओवल्या अड्ड्यामध्ये मी आपल्या शिवराजला शोधत होतो आणि फायनली आपल्याला शिवराज भेटला आणि शिवराजला पाहून खूप छान वाटलं, कारण की मित्रांनो बरेच अड्डे झाले. दादांशी पण थोडं मी चर्चा केली होती, मैदानामध्ये शिवराज दिसत नाही. दादांनी सांगितलं होते की शिवराजची थोडी तब्येत ठीक नाही, त्याच्यामुळं शिवराजला आराम करण्यासाठी ठेवला आहे. तर मित्रांनो, आपल्याला शिवराजला अड्ड्यामध्ये पाहून खूप बरं वाटलं. आणि मित्रांनो, आम्हाला अभिमान आहे, शिवराज सारखा महादेवाचा नंदी आमच्या नेरे दुंद्रे विभागामध्ये आहे. आणि मित्रांनो, अनेक मैदाने मित्रांनो शिवराजने गाजवलेली आहेत. थोडं आम्हाला विश्वास आहे की शिवराज नक्कीच कमबॅक करेल नेक्स्ट शर्तींसाठी. मित्रांनो, शुभेच्छा आपल्याकडून. आणि मित्रांनो बघा, आपण आपल्या भागातील नंदी आलाय बघा मित्रांनो. पनवेलची शान असा आंबिवली गावचा शिवराज आलाय बघा मित्रांनो. ओवल्या अड्ड्यामध्ये पाहू शकतात तुम्ही. खूप दिवसानंतर मित्रांनो हा नंदी आपल्याला पाहायला भेटतो बघा मित्रांनो. आहे नंदी मित्रांनो शिवराज. मित्रांनो बघा, हे आंबिवलीचा नंदी आहे बघा मित्रांनो, सोन्या पाहू शकतात तुम्ही. शिवराज कंपनीचा महादेवाचा नंदी. मित्रांनो, इथे हे शिवराज आणि आता इथेशी मित्रांनो आपले दादा लोक बसलेले आहेत आंबिवली गावातील. इकडे नितीन दादा सुद्धा आलाय बघा, दादा सुद्धा आलाय.